उद्धव ठाकरे एकटा नाहीये, उद्धव ठाकरे सोबत महाराष्ट्र आहे.
आज आपल्या घरामध्ये आल्यासारखं वाटतंय.
नमस्कार, मी आहे प्रफुल्ल केदारे आणि आपण पाहत आहात Media Bharat News. उल्हासनगरमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून इथल्या राजकारणावर shivsena आणि भाजप यांचा प्रभाव कायम राहिलेला आहे. याच युतीमध्ये अनेक वर्ष नगरसेवकपद, सभागृह नेते आणि महत्त्वाच्या पदांवरून समाजकारण, राजकारण करणारे, गेले अनेक वर्षांपासून भारतीय जनता पक्षाशी एकनिष्ठ असणारे माजी नगरसेवक आणि भाजपाचे नेते राजेश वानखेडे यांनी अचानक निर्णय घेतला आणि उबाठा या शिवसेनेच्या दालनामध्ये जाऊन त्यांनी स्वतःचा समावेश केला आहे. त्यांच्याकडनं जाणून घेऊया आपण की अचानक हे फेरबदल करण्याची वेळ त्यांच्यावर का आली. राजेशजी, गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही शिवसेनेसोबतही होतात, एकनाथ शिंदेंसोबतही होतात, भारतीय जनता पक्षासोबतही होतात. अचानक असं काय झालं की भारतीय जनता पक्षाचा प्रभाव तुमच्यावरनं कमी झाला आणि त्यांना फारकत देऊन पुन्हा उद्धव ठाकरे गटासोबत तुम्हाला जावं लागलं?
जय महाराष्ट्र, जय भीम. मी पूर्वीपासूनच शिवसैनिक होतो. मी विद्यार्थी दशेमध्ये असताना भारतीय विद्यार्थी सेनेचं काम करायचो. त्याच्यामुळे मी कुठल्याही पक्ष वगैरेचं माझ्या कधीच मी राजकारण केलं नाही, पक्षीय राजकारण. तुम्ही आताही माझ्या ऑफिसवर गेले तर सर्व पक्षीय कार्यालय म्हणूनच माझ्या ऑफिसवर बोर्ड आहे. आणि मी पूर्वाश्रमीचा शिवसैनिक असल्यामुळे माझं मन नेहमी हे शिवसेनेसोबतच राहिलं, म्हणून शिवसेनेत आलो.
पण बराचसा गट आहे महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय की एकनाथ शिंदेसोबत आहे, मग त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय किंवा तो विचार मनात आला नाही का?
मी शिंदे साहेबांसोबत होतो हे बरोबर आहे, पण शिंदे साहेब ज्यावेळेस shivsena सोडून गेलेत त्यावेळेस मी भाजपामध्ये होतो, तर त्यांच्यासोबत जाण्याचा प्रश्न कुठे आला?
मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही 45,000 मतांनी आघाडीही घेतली होती, परंतु थोड्या मतांनी पराभव स्वीकारावा लागला. यावर्षी काय वाटतं की आमदार म्हणून तुम्हाला प्रतिनिधित्व मिळेल का?
यावेळेस जनताच मला 100% निवडून देणार आहे, कारण की जनतेला माहीत आहे, सर्व अंबरनाथमधील सर्वच मतदारसंघातील सर्व लोकांना माहीत आहे की कोण काम करू शकतो आणि कोण काम नाही करू शकत.
काही तुमच्याच पक्षातील शिवसेनेसोबत जे उद्धव ठाकरेंसोबत होते, तुमच्या पक्षामध्ये येण्यामुळे त्यांचं अस्तित्व कुठेतरी धोक्यात येतं आहे की काय म्हणून निराशाजनक एक सूर आहे. अशा तुमच्या पक्षातील सहकाऱ्यांना तुम्ही कसं सामावून घेणार?
त्यांना सहकार्य त्यांना माहीत आहे की माझ्यासोबत असले तर त्यांना नेहमीच त्यांना मान आणि सन्मान मिळणार.
<laughs> डॉक्टर जे जे मानकर 2 वर्षापासून आमदारकीची तयारी करत आहेत, म्हणजे ते आमदार झाले असं नाहीत. किंवा राजेश वानखडे आता काल त्यांनी प्रवेश घेतला आणि ते निसटता त्यांनी पराभव स्वीकारला आहे म्हणून तेही आमदार झाले असं नाहीत. हा सर्वस्वी निर्णय पक्षश्रेष्ठींचा आहे आणि हा निर्णय पक्षश्रेष्ठी फार दूरदृष्टीने आणि विचारपूर्वकच घेतील. उमेदवार कोणीही असला, राजेश वानखडे असला काय, जानू मानकर असला काय किंवा अजून तिसराही असला काय, परंतु निवडून मात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचाच आमदार येणार आहे हे शाश्वतीने सांगतो. असुरक्षितता वाटण्याचं अजिबात काहीही कारण नाही. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा एक परिवार आहे आणि या परिवारामध्ये जर एक व्यक्ती ॲड झाला तर त्याच्यापेक्षा आनंदित होण्यासारखी दुसरी गोष्ट नाही. शिवाय एखाद्या पक्षामध्ये जास्तीत जास्त इच्छुक उमेदवार असणं म्हणजे तो पक्ष स्ट्रॉंग असणं अशी प्रतिमा त्या पक्षाची तयार होते. आणि एक BJP सारख्या खंद्याविरोधक गटातून एक माणूस, एक उमेदवार किंवा एक नगरसेवक जर आमच्या पक्षात येतो आहे म्हणजे आमच्या पक्षाची नक्कीच हवा आहे.
निश्चितच हा प्रवेश आमच्यासाठी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या दृष्टिकोनातून अंबरनाथ विधानसभा या मतदारसंघाच्या दृष्टीने खूपच चांगला आहे आणि उत्साह देणारा आहे, कार्यकर्त्यांमध्ये एक नवीन ऊर्जा देणारा आहे आणि यामुळे निश्चितच पुढचा जो आमचा संपूर्ण राजकीय प्रवास आहे तो खूप छान होईल.
राजेश वानखेडेसारखं एक प्रभावी नेतृत्व या पक्षातून भारतीय जनता पक्ष युतीपासून वेगळं घेऊन पुन्हा उद्धव ठाकरे या एकनिष्ठ नेत्यासोबत सामील होतं आहे. आगामी काळात आपल्याला पाहायला मिळेल की राजेश वानखेडे आणि त्यांच्यासोबत येणारे अनेक सहकारी इथल्या राजकारणावर किती प्रभाव टाकू शकतील.